बेमोसम पाऊस व वादळी वाऱ्याने गोंडगाव सह परिसरात ऐंशी टक्के रब्बी पिके जमीनदोस्त. कृषी विभागातर्फे पंचनामे वेगाने सुरू. गेल्या दोन तीन दिवसापासून भडगाव तालुक्यात बेमोसम पाऊस व वादळाने शेतकऱ्यांचा तोंडी आलेला घास निसर्गाने हिरवून घेत ज्वारी, दादर, बाजरी, मका हे पीक जमीनदोस्त झाले असून भडगाव कृषी विभागातर्फे कृषी सहाय्यक अनिल तायडे, लोकनियुक्त सरपंच राहुल नेहरू पाटील, ग्रामपंचायत सदस्य तलाठी पोलीस पाटील यांच्यासह पंचनामा करत असून जवळपास ऐंशी टक्के काम पूर्ण झाल्याची माहिती कृषी सहाय्यक अनिल तायडे यांनी दिली आहे. राहिलेल्या शेतकऱ्यांनी दोन मार्च पर्यंत रब्बी ज्वारी पिकाचे पंचनामे करण्याचे आवाहन कृषी सहाय्यक यांनी केले आहे. गोंडगाव, दलवाडे, कजगाव, उसर्डी, नावरेवाडे, गुढे, कनाशी, लोणपिराचे कोळगाव, सावदे, बांबरुड परिसरात दुरई ज्वारीचे पीक आडवे पडल्याने शेतकऱ्यांच्या उत्पन्नाला मोठ्या प्रमाणात फटका बसणार आहे. सुरुवातीला दुष्काळ, त्यानंतर अल्प पावसात ज्वारीचे पीक जगून मोठ्या प्रमाणात परिश्रम घेणाऱ्या शेतकऱ्यांना शासनातर्फे मदतीची अपेक्षा व्यक्त होत आहे. सतीश पाटील, Divya Maharashtra News, गोंडगाव.
होणार आहे आणि चारा हा जनावरांच्या खाण्यालायक पन्नास टक्के सुद्धा राहणार नाही. त्याच्यामुळे शेतकऱ्याचं हे फार मोठं नुकसान आहे. तर आता कृषी विभाग, महसूल विभाग, परत लोकप्रतिनिधी, ग्रामपंचायत, आपले ग्रामसेवक आप्पा वगैरे आम्ही सर्वांनी मिळून लोकप्रतिनिधी आहेत, शेतकरी बांधव आहेत सोबत आमच्या सकाळपासून, तर आम्ही पंचनामे करत आहोत. तर ज्या ज्या शेतकऱ्यांचं खरोखर नुकसान होईल तसा पंचनामा अहवाल आम्ही शासनात सादर करू. तर पुढील कार्यवाही ही शासन स्तरावरून नक्की होईल अशी अपेक्षा आहे.
साहेब, मागे जेव्हा पेरणी झाली त्यावेळेस सुद्धा अतिवृष्टी झाली होती आणि त्यावेळेस सुद्धा पंचनामे झालेत, पण शेतकऱ्याला फक्त एक पाने पुसली जात आहेत, पॉट पंचनामा होता, आतापर्यंत नुकसान भरपाई काहीच मिळाली नाही.
नाही, हे बघा, आपल्याकडे एक राज्य सरकारचं एक आपत्ती व्यवस्थापन स्पेशल डिपार्टमेंट आहे. त्या डिपार्टमेंट मार्फत उशिरा काय होईना पण शेतकऱ्याची नुकसान भरपाई हे निश्चित येते. तर त्यावर निश्चित शासन स्तरावर काहीतरी कार्यवाही सुरू असेल. आता जर तुम्ही या चार दिवसाचा अनुभव पाहिला तर जून दोन हजार एकोणीस मध्ये जी अतिवृष्टी झाली होती त्याचे पैसे आता शासनाने दिले, तर थोडं मागे पुढे होते, पण शासनाचा पैसा निश्चित शेतकऱ्यांना भरपाईचा येतो अशी आमचे एक म्हणजे अभ्यास आहे मागचा जर पाहिला तर.
बरं, आता जे शेतकरी राहिले पंचनाम्यापासून वंचित, त्यांनी काय कागदपत्र आणायला पाहिजे आणि तुम्हाला कुठं सहकार्य करा भेटायला पाहिजे?
नाही, शेतकरी वंचित राहू नये हेच आमचं धोरण आहे. पूर्ण शासनाचं धोरण, आमच्या तिन्ही डिपार्टमेंटचं तेच धोरण आहे की कोणीही जो शेतकरी नुकसानग्रस्त असेल तो एकही शेतकरी आमच्या पंचनाम्यापासून वंचित राहणार नाही. त्यासाठी शेतकऱ्यांनी माझ्याशी म्हणा, महसूल डिपार्टमेंटशी, ग्राम ग्रामपंचायतशी कोणाशी तरी कॉन्टॅक्ट करावा आणि त्यांनी फक्त आम्हाला आधार नंबर, बँकेचं डिटेल आणि आठ क्षेत्रानुसार त्यांचं किती गट आहे आणि पीक किती आहे, त्याच्यावर पीक पेरा नोंदला आहे का, एवढी जरी माहिती सांगितली तरी आम्ही स्पॉटवर जाऊन लगेच पंचनामा करतोय आणि नुकसान जे आहे वस्तुस्थिती वस्तुनिष्ठ नुकसान आम्ही त्या पंचनामा अहवालात टाकतोय. हे अशी कार्यवाही आमची सुरू आहे सध्या.
धन्यवाद साहेब, तुम्ही आमच्या गावाला भेट दिली. शेतकऱ्यांच्या वतीने मी तुमचा आभार मानतो.
चालेल, धन्यवाद सर.